Akkalkuwa आमलीबारी घाटातील स्कूल बस अपघातग्रस्त विद्यार्थ्यांना आमदार आमश्या दादा पाडवी यांची भेट. आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी Akkalkuwa तालुक्यातील आमलीबारी घाटात शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या स्कूल बसचा अपघात झाला. या अपघातात अनेक विद्यार्थी जखमी झाले असून त्यांना तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच Akkalkuwa अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या दादा पाडवी यांनी तत्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेऊन अपघातग्रस्त विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांची प्रकृतीची चौकशी केली. आमदार पाडवी यांनी डॉक्टरांशी चर्चा करून योग्य ती वैद्यकीय मदत मिळावी यासाठी आवश्यक सूचना दिल्या. या प्रसंगी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, डॉक्टर निलेश वळवी, प्राचार्य दिनेश खरात, जगदीश पवार, गणेश वळवी तसेच लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच आदी मान्यवर उपस्थित होते. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिक आणि पालकवर्ग जिल्हा रुग्णालयात मुलांची विचारपूस करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पाहत रहा Lokseva News 24 तास, सामान्य जनतेचा आवाज.